तर मंडळी नमस्कार, कशा आहात तुम्ही? ठीक आहात ना? तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज रविवार असल्यामुळे आम्ही जरा कुठे चाललोय, फिरायला चाललोय. कुठे?
हनुमान टेकडी.
आमच्या इथे तुम्हाला पाईपलाईन दाखवलेली ना, त्याच्यावर हनुमान टेकडी आहे ना, तिथे चाललं. ॲक्च्युली ना विहार लेकला जायचं होतं, पण तिथे कसं बंदी आहे ना, जायला देत नाहीत ना.
हां, पाण्याचा पुरवठा असतो पूर्ण मुंबईला.
हां, हे बघा याच्या मागेच आहे, इथपर्यंत आलो पण रस्ताच नाही म्हणून आम्ही इथून वर चाललो आहे ना. तर हे काका आम्हाला म्हणजे बाबू काका माहितीच आहेत तुम्हाला, तर ते बोलले आधी आपण आहे ना वरती जाऊया, हनुमान टेकडीवर जाऊया. तर आता चाललो आहे, तर चला तुम्ही पण. मस्त बघा डोंगरा डोंगरातून जातोय, चला. आणि ऊन तर खूप लागतोय मस्त.
Sunday picnic
Sunday picnic. आम्ही किती चौघजणं चाललो आहे बघा, बाबू काका हे आणि हे बघा वरून पण अर्धे येत आहेत तिथूनच जाऊन.
ट्रेकिंगला आलो.
ट्रेकिंगला आलो आहे आम्ही. तर चला जाऊया. ऊन आहे ना एवढं लागतंय ना, एवढं लाग मरणाचं ऊन लागलं म्हणून बॅग बॅगेमध्ये ना खाऊ बॉटल्स वगैरे सगळं आणले. तर चला तुम्ही पण या आमच्यासोबत टेकडीवर.
पाणी पिशवीत आणलं?
हो. दे दे ना एक पाणी पोटला पाहिजे.
नाही नाही आणलं आम्ही.
आणलाय पाहिजे तर घ्या.
नाही बोल, बॉटलमध्ये काय आणलं मग मला जरा.
चला म्हणजे बॅगेत आम्ही सगळं घेऊन आलोय.
बाबू का चालता चालता ना मी मला ओळखण्याची गरज नाही.
चला आपण जाऊ, तर थोड्या वेळाने भेटू आपण.
हो, ते आपले बॅग आहेत ना?
तर चला
हाय हाय, पाहिजे पाणी.
मंडळी बघा अर्ध पार केलंय आणि आता हा जो टॉवर दिसतायत ना तिथून जायचंय. तर चला. ॲक्च्युली ना इथे कोण येत नाही, म्हणजे ज्यांना रस्ते माहिती आहेत ना जंगलातले, म्हणजे असं बोलतात ना चोर वाटा, बरोबर ना काका, ती लोकच इथे येतात, कारण एवढा रस्ता काय कोणालाच माहिती नाही आहे.
हो,
आणि ते गव्हर्मेंट अलाव पण करत नाही की जायला, कारण तिथे तेच पाणी पुरवठा आहे ना, अख्ख्या मुंबईला पुरवतात ना. मग कोणी काय टाकलं तर वगैरे त्याच्यात मग एवढी सगळी माणसांचा प्रश्न आहे, जीवांचा.
त्याच्यामध्ये मगरी आहेत आणि इकडे वाघ आहेत, डुक्कर आहेत, हरणं आहेत.
हां खूप आहेत. तर आहे ना आम्ही कसं इथे येतो कधी कधी चोरून <laughs> चोरून, कारण बाबांचं आणि या काकांचं बालपण तर सगळं इथेच गेलं आहे, तर आम्ही ह्यांना काय सगळा रस्ता माहितीच असतील, म्हणून मग आता आम्हाला पण फिरवतायत ते.
चोरून
आणि मॅडम बघा, बाबा दिसतोय वरून तलाव.
हा मग
तर मंडळी तो बघा तलाव पण दिसतोय. ॲक्च्युली ना आम्हाला ते तलावाच्या इथे जायचं होतं पण जायलाच नाही भेटलं, पण आता वरती जातोय ना तर तिथून भेटेल. तर इथे बघा कसं आहे पूर्ण. आणि दमली, चल ग पटकन. ही बघा. तर चला आपण पण जाऊ वर, ट्रेकिंगला चालू आहे आम्ही.
बाबा का आता आमचे ना उपवास चालू आहेत.
हां रविवार.
उपवास झाला की एक दिवशी जेवायला रविवारी. आमच्या
तर चला तर जाऊ पटकन. आणि हे बघा पूर्ण दिसतोय आता तर तलाव.
अंगामध्ये आलं लागतं.
हा बघा कोण आहे, काय भेटलं बघा यांना.
चिंचेचा गोळा हे बी
त्याला काय करणार, चला
चिंचुका. अरे ते ओळखता पण आलं पाहिजे काय कसल्या बिया.
माहिती आहे तो. वर जाऊया आता पटपट. हे बघा इथे येतात आणि असे दारू बिरू पिऊन बाटल्या बिटल्या फोडून जातात.
निसर्गाचे नासधूस
निसर्गाची हा काय
नासधूस कर.
विलेवाट
नासधूस करतात, म्हणून इथे ॲक्च्युली कोणाला पाठवत नाही. तर बघा आता वर तर आलोय आम्ही, दम लागलाय.
तुम्हाला पूर्ण आमच्या आजूबाजूचा परिसर दाखवतो.
हां आजूबाजूचा परिसर हा बघा आत्ता दिसायला लागला तलाव. बघा मंडळी
ह्या दिवसाची आम्ही खूप वाट बघतो, आतुरतेने वाट बघतो.
इथे ना आम्ही ॲक्च्युली आठवड्याच्या आधीच प्लॅन केलेलं की इथे जायचं आहे, पण आहे ना तिथे आतमध्ये जायलाच नाही भेटलं आम्हाला. तर काय नाही, वरती जाऊया. हनुमान टेकडीवरून आहे ना सगळं दिसतं, पवई तलाव वगैरे सगळं. तर चला
नाहूर मुलुंड हिरानंदानी, नाहूर मुलुंड,
काय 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 दिसतं.
आता इकडनं इकडनं आधी आहे ना,
इकडे मुलुंड, नाहूर मुलुंड, इकडे हिरानंदानी.
आता कांजूर बिंजूर सर्व दिसणार आहे बघा.
हां सर हाच टॉवर ना काका, तर इथून कुठेतरी जायचं तो बोलला.
आपली बिल्डिंग पण तिथे आहे.
मंदिर तिथे आहे ना आधी?
हे काय
हां ते बघा वरती, तर मंडळी ते बघा तिथे वरती मंदिर आहे, तिथे जायचं आहे. इथे बघू काय काय दिसतंय आपण. इथून पूर्ण हे दिसतंय पाईपलाईनचा रस्ता. हे बघा अजून वर जायचं आहे तिकडे टेकडीवर. चला हा कोणता एरिया आहे
कोकणनगर त्या तिकडे गेला तो बघा, तो कोकणनगर.
आणि ही जी घरं आहेत ती
बघा.
हे मंगतराम वगैरे इकडे आला.
नाही, ही घरं मग आतमध्ये आहेत
कुठची हे हे इथे काम करतात ना त्यांना बांधायला तिकडे.
खायला.
तर चला दम लागला, आम्ही पण जरा वेळ बसतो आणि वर जातो.
ते सगळं रात्री खूप दिसते.
वर जायचं आहे,
हम्म.
चला
वर गेलं की तुला काय दिसणार नाही.
थोडा वेळ स्टॉप घेतो आम्ही, आता वर जाऊन भेटू आपण. ऊन पण खूप लागते.
पाच मिनिटं.
पाच मिनिटाचं चला पटकन जाऊ वर. म्हणजे बघा असं दगडावर चढलोय, इथे मोठा दगड आहे आणि इथे आम्ही आमची बिल्डिंगही शोधतोय, कुठे आमची बिल्डिंग कुठे आहे, आमची बिल्डिंग कुठे आहे. बघा असं पूर्ण एरिया दिसतोय. कुठे आलोय? कांजूर आलो ना, अर्ध अर्ध कांजूरपर्यंत आलो आम्ही. आणि आमची बिल्डिंग बघा तिकडे समोर त्या साईडला.
तर चला आता पटकन, समोरच आपला तलाव काढते.
आदिती, माझा एक फोटो काढ ना असा.
तर वरती जायचंय, वरतीच जाऊया आता. तर चला चला,
चल चल, टाइमपास.
असा.
टाइमपास नको.
हे
तर मंडळी बघा थोडंसं वर आलोय आणि इथे हनुमानाचं मंदिर पण दिसतंय. आणि ना तलाव बघा आपलं आता क्लिअर कट दिसते पूर्ण आहे बघा,
विहारला चला.
विहार लेक तलाव. हे बघा कसं मस्त वाटतंय. जरा एक दिवस ट्रेकिंगसाठी दिलाय, सुट्टी पडली ना आता ह्यांना बोलली काय सारखे घरात बसता, बरोबर ना काका, जरा पोरांना घेऊन जा फिरायला. तर एक सुचित येणार होता पण त्याला हातात फोन भेटला तर घरीच थांबला. मग आम्हीच आलो. आणि हे बघा मागे मोठे मोठे मासे आहेत त्याच्यात ना काका, मगरी पण आहेत.
हो.
काका तुमची स्टोरी सांगा, ती दगड आहे का मगर आहे सांगा.
हा. मगर एकदा आली होती.
आणि तर म्हणजे काका काय बोलतात, एकदा आहे ना हे गेलेले ना तर मगर एकदा आले, म्हणजे खूप
आणि
पोहायला गेलेले मित्र
जुनी, लहान होते तेव्हा ना.
येतात.
हा हा
तर हां मित्र मित्रांना पोहायला गेलेले इथे का पवई तलाव आहे,
मित्र मित्र पोहत होते.
तुळशी झालं ह्याच्या मागे.
तुळशी तलाव आहे, म्हणजे ह्याच्या ह्याच्या मागे आहे. तर आहे ना लहान होते ना तेव्हा आलेले, तर आहे ना ते पोहत होते आतमध्ये आणि ती मगर आहे ना अशी पुढे पुढे येत होते. ते हे काका त्यांना सांगते ते काय आहे, दगड आहे दगड आहे.
दगड आहे.
तो बोलतो द ह्यांचा ह्यांचा मित्र बोलतो दगड आहे. काका बोलतो दगड नाही, दगड तिकडे होता तर पुढे पुढे होते. आणि ते मगरी मगरीनं डोळेच उघडले, डायरेक्ट तिकडून पळाले, बरोबर ना.
त्या डोळे डोळे उघडले.
आली नाही पाठीमागे.
तर हे बघा नाही, तर हे सगळे, आणि ह्याच्यात आहे ना खूप मोठे मोठे मासे आहेत, खूप मोठे मासे, आमच्या एवढे असतील ना, तर आमच्या एवढे मासे ह्याच्यात आहेत,
हो हो.
वीस वीस पंचवीस किलो.
वीस वीस पंचवीस किलोचे. तर ना आम्हाला ॲक्च्युली इथे जायचं होतं, मग रस्ताच नाही माहिती आम्हाला. मग काका बोलले आम्ही चल वरती जाऊया तिथे हनुमान टेकडीवर, तर तिथे जाऊया. आणि इथे बघा मंदिर पण भेटलं आपलं, तर अजून वर आहे. आणि इथे बघा घरं पण आहेत,
अजून मंदिर
कोणचं तरी घर आहे इथे, काय माहिती कोणचं आहे.
पुजाऱ्यांचं घर.
हां पुजाऱ्यांचं घर आहे. तर चला आता अजून वर आहे, जाऊया ना, चला.
चला.
तर मंडळी बघा फायनली पोचलो ते म्हणजे आम्ही वरती हनुमान टेकडी. हनुमान टेकडी तर ही येते हनुमान टेकडी. आणि काका काय बोलताय तुम्ही, तर हे बघा हे भांडूप स्टेशन आहे इथे, इथेच ना.
हो हो.
आणि इथे इथे कांजूर आहे.
इथे कांजूर
आणि तर पवईचं हिरानंदानी बघा
आणि हिरानंदानी पवई.
येथील
इथे खाली बघा ना किती आहे, इथून काय जाणार. तर मंडळी बघा, तर हे बघा हिरानंदानी झूम केलं मी, पण एवढं दिसतंय की नाही माहिती नाही.
हिरानंदानी पवई हे I I T I I T Powai I I T
हे Hiranandani काय I I T, हे Powai I I T समोरच आहे तिथे. आणि हा आपला कांजूरचा एरिया,
Gandhinagar.
गांधीनगर.
हे डॉकेट कॉलनी बोलतात ना, डॉकेट कॉलनी कांजूर.
कोणतं? ही ते डॉकयार्ड कॉलनी.
हा
आणि इथे आपलं भांडूप स्टेशन आहे तिथेच. ते खालून कसला कसला आवाज पण आहे.
ऐरोलीची खाडी पुढे दिसते ती ऐरोली.
कोणती ती? ते नाही आहे तिथून एवढी. इथं बघा पुढे ऐरोलीची खाडी पण आहे. ऊन एवढं लागतंय ना. आणि तिथे आहे ना, इथे काय हे हे
कुठे? हे आपलं विहार लेक.
अच्छा, तर हे विहार लेक पण आहे. तर चला आपण तिथे पण जाऊ. आणि काका ते काय एकशे पस्तीस खोल तिथे आहे ना काहीतरी मीटर खोल आहे, म्हणजे ती तलावाची उंची आहे.
हा हा मीटर खोल आहे. हा
तर म्हणजे बघा आता जाऊयाच तिथे आपण. तर चला मी दाखवते.
समोर विहार आमटी डमटी.
होय, काय आमटी डामटी म्हणजे काय हो?
हम्म. तिथलं गार्डनचं नाव आहे आमटी डमटी.
अच्छा, या मंडई इथून बघू आपण. हा बघा, तर ते तिथे भिंतीसारखं दिसते ना आतमध्ये पाण्यात. तर किती मीटर खोल आहे काका?
तरी दीडशे मीटर पकड.
दीडशे मीटर खाली पूर्ण ती तलावाची उंची आहे ना खाली. तर म्हणजे बघा ते तलाव एवढं खोल आहे, बापरे. आणि हा सगळा असा परिसर आहे या मंदिराच्या इथला. आणि तिथे अमटी डमटी म्हणून गार्डन बोलतायत. आणि फिल्म सिटी सगळी त्या साईडला आहे बघा, तिथे शूटिंग वगैरे होते ना, ते सगळी त्या डोंगराच्या तिकडे आहे बघा कशी. तर आम्ही पण इथे थोडा वेळ थांबतो आणि मग जातो. तर बघा कसं मस्त आहे. इथून आहे ना आपल्याला स्पष्ट दिसते, पण कॅमेऱ्यामध्ये ना एवढं असं दिसत नाही बघा.
हा ऊन आहे ना.
हा उन्हामुळे ना काहीच दिसत नाहीये. तर बघा असं पूर्ण आलोय. तर तुम्हाला असं थोडासा शूटिंग दाखवतेस मी माझ्या भाषेत, तुम्हाला एक झलक दाखवते सगळ्याची. तर चला आता बघूया आपण पूर्ण आपला परिसर बघूया. तर चला.
तर मंडळी बघा काजू टेकडीवरील ना हे काली काली मातेचं मंदिर आहे. तर बघा, तर बघा कसं मस्त आहे. आणि तिथे हनुमानाचं मंदिर आहे मेन. आणि इथे ना सारखे हेलिकॉप्टर फिरतायत. तर आहे ना इथे आमचं टेंबीपाडा, नाहूर वगैरे सगळं दिसतंय. तर बघूया चला आपण.
मध्ये काय बांधलं लागतं?
काय बोलताय हो काका?
ती बघ, ती पाण्याची टाकी आहे बघ मोठी, ती दाखवू नको मीडियावर दाखवू नको.
अच्छा, तर हे बघा हे आपलं पवई तलाव. आपलं टेंबीपाडा कुठे आहे?
हा काय समोर?
तर हा बघा मंडळी समोरच आमचा टेंबीपाडा,
कुठे आहे? हा काय
तो बघा समोर तिकडे. आणि नाहूर
नाहूर त्याच्या पाठीमागे.
तर त्याच्या पाठीमागे बघा नाहूर आहे.
आणि हे काय? हे ही झोपडपट्टी टेंबडाच आहे.
हे बघा कसलं भारी आहे.
काय
हा टेंबडा बोलते.
हा टेंबीपाडा नाही, हनुमान टेकडी.
अं, ते
हे हनुमान नगर.
हे बघा हनुमान नगर वगैरे सगळं आहे,
धारावीसारखं वाटतं ना हे?
इथपर्यंत इथपर्यंत झोपड्या आल्या
पूर्ण गावापर्यंत सारखंच वाटतंय. तर आता आहे ना आम्ही जातो खाली पटकन.
असं वाटतं कचऱ्यासारखं वाटतंय हे किती ना एवढं कचरा भेटलं.
तर चला खालीच भेटूया आता डायरेक्ट आपण. तर म्हणजे नुकतेच बघा वरून खाली आलोय पण, आणि आता जातोय ते म्हणजे परतीच्या प्रवासात. तर चला, इथे ना मागाशी शिडी नव्हती, आता शिडी आली.
आपल्याला ठेवले ती, आता काढतील बघ थोडं वेळ.
तर बघा राहील का शिडी माझ्या वजनाने? हा म्हणजे बघा शिडी पण ठेवलेली आहे आम्हाला.
चल.
तर चला,
तिची पालखी आहे काय? पालखी आहे.
तर मंडळी चला आता जाऊ ते म्हणजे घरी. तर मंडळी बघा पूर्ण आलोय तिथे. आणि आम्ही गेलेलो ना तर ते बघा तिथे वरती गेलेलो पूर्ण. हां, ह्याच्या वरती आहे ना डोंगर आहे ना, तिथे गेलेलो. आणि हे सगळा परिसर वरून बघितला ना तो अर्धा हा होता. हे बघा ते सगळे दिसतेत ना झोपडपट्टी, त्याच्यावरती थोडासा भाग दिसतोय हा वाला. हां, तिथे पोचलेलो पूर्ण आम्ही. आता खालून आलोय तर कसे तरी उतरून आलोय. आता चाललो म्हणजे घरी. पूर्ण घामाघूम झालोय, पूर्ण ऊन लागते पूर्ण दुपारभर. आणि आता एक वाजला असेल, नऊला आलोय आम्ही. तर जातो मस्त आंघोळ वगैरे करतो, मग भेटतो तुम्हाला. तर चला. आणि तिथून आहे ना हे सगळं दिसत होतं, हे पूर्ण म्हणजे थोडंसं दिसत होतं. हां ते बघा तिथे तिथे इथे दिसलं तिथे. तर चला, हा बघा इथे स्केटिंग करतोय.
तर जाऊया पहिला घरी, पाच मिनिटावरच होता अंतर राहिले. तर चला घरी गेल्यावरच भेटतो तुम्हाला. तर मंडळी बघा आज मस्त फिरून आले. आज रविवार पूर्ण ह्यांचा घालवलाय. काय कसं वाटलं?
अलिबागला गावी अं, किल्ल्यावर फिरून आल्यासारखं वाटलं. गावच्या किल्ल्यावर.
हा, तर आम्ही जिथे गावाला राहतो ना त्याच्यावरती पण असाच किल्ला आहे. म्हणजे असा बोटींना आम्ही बोटीतून जातो ना, तर बोटी जातो ना, बोटीतून जातो ना, तर तिथे म्हणजे निशाणी म्हणून जो किल्ला आहे तर तिथे पण आम्ही जातो असं गावी गेल्यावर फिरायला.
चका बघायचा का या बघायचा?
तर ते बोलतात की तिकडे जाऊन आल्यासारखं
तर नंतर दाखव, नंतर दाखव.
गणू,
वाटलं. आणि मम्मी काय करते?
गणू, हे बघ.
तुझाच व्हिडिओ बघते.
तर मम्मी बघा माझाच कालचा व्हिडिओ बघते, म्हणजे आजीला दाखवते तो व्हिडिओ.
हे नाही करणार.
आणि मस्त हे आले आणि दिलं ताणून झोपले सगळे. आणि आहे ना आम्हाला ॲक्च्युली जायचं होतं विहार लेकला, पण तिथे ना जायला देतच नाही. तर बघू आता पुढच्या वेळेला ट्राय करू, जायला दिलं तर दिलं, नाही तर मग नाही. मग हनुमान टेकडीवर गेलो आम्ही.
परत यांचा बघतो.
तर मला कसं वाटलं आमचा प्रवास ते नक्की सांगा. आणि तुम्हाला जर का आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन असेल ना तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका Gawand Bandhu. तर भेटूया आता पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय आणि तुम्हाला गुड नाईट, शुभरात्री. तर चला भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.